नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा. आज दिव्यांग हिताचा आणखीन एक विषय आपण घेऊन भेटतोय. दिव्यांग हिताचा महाराष्ट्राने विचार केला. eknath shinde साहेबांच्या काळामध्ये महाराष्ट्राने दिव्यांग मंत्रालय, एक वेगळं मंत्रालय जे की देशातलं पहिलं मंत्रालय स्थापन केलं आणि त्याच्यानंतर आता पुढच्या काळामध्ये त्या मंत्रालयाची पुढची मुवमेंट चालू आहे. आता मात्र अतुल सावे एक संवेदनशील व्यक्तिमत्व, संवेदनशील नेतृत्व यांच्याकडं आपलं दिव्यांग मंत्रालय देण्यात आलंय आणि जसंच त्यांच्याकडं त्या मंत्रालयाचा पदभार भेटला तसंच ताबडतोब त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सूचना पण केलं. या सूचनामध्ये त्यांनी हे स्पष्ट सांगितलंय की ज्यांना दिव्यांगजनांना प्रमाणपत्र आतापर्यंत भेटलेले नाहीये, त्यांना काय अडचणी आहेत, अशा सर्व दिव्यांगजनासाठी जिल्हा स्तरावर किंवा त्यांच्या जवळच्या आरोग्य केंद्रावर हेल्थ डिपार्टमेंट बरोबर काम करून त्या ठिकाणी दिव्यांगजनाला प्रमाणपत्र वितरित करणार आहोत आणि त्याच्यामुळे दिव्यांगजनाला ज्या काही सोयी, ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या गोष्टीचा लाभ घेता येईल. साहेब, आपल्या कार्याबद्दल दिव्यांग बांधवामध्ये खुशी आहे. तर आपण हे सगळं करण्याच्या मागचं पण कारण सांगितलेत की दिव्यांगजनाला आर्थिक सहाय्य व्हावं, दिव्यांगजनाच्या शाळामध्ये सुधारणा व्हावी, रिक्त पदभरती व्हावी, दिव्यांगजनाची जी काही म्हणजे बॅकलॉग वॅकन्सी वगैरे या सगळ्या गोष्टी व्हाव्या, महानगरपालिकेमध्ये दिव्यांगजनाच्या योजना राबवण्यात याव्या आणि त्याच्याबरोबर आत्मनिर्भर दिव्यांग करण्याचा संकल्प आपण मांडला आणि या संकल्पाचं सर्व दिव्यांग बांधव स्वागत करतात. याच्याबरोबर काही गोष्टी मात्र करणं जरुरी आहे आणि त्या गोष्टी आपण कराल ही अपेक्षा मात्र सर्व दिव्यांग बांधवांना आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करणं जरुरी आहे bogus divyang. 2018 मध्ये UDID card सुरू झालं आणि त्याच्या अगोदर जे कोणते दिव्यांग नोकरीला लागलेले आहेत, महाराष्ट्र शासनाचं प्रमाणपत्र ते प्रिंट असतो, हस्तलिखित असतो, या सगळ्या प्रमाणपत्राचा आधार घेत जे कोणी नोकरीला लागलेले आहेत त्या सर्व नोकरदार लोकांची, मग ते मोठ्या पोस्टपासून छोट्या पोस्टपर्यंत जो कोणी असेल त्या प्रत्येकाची फेर तपासणी होणं जरुरी आहे. त्या प्रत्येकाला 2024च्या क्रायटेरियानुसार तपासणं जरुरी आहे. त्याचबरोबर ते दिव्यांग ज्यांनी दिव्यांग प्रमाणपत्राचा आधार घेत प्रमोशन मिळवलंय त्या सर्व दिव्यांगजनाची चौकशी होणं जरुरी आहे. त्याच्यातले जे खरे दिव्यांग असतील ते खरेच राहणार आहेत, पण हे जे बोगस ज्यांनी खऱ्या दिव्यांगजनाचे हक्काची जागा हिरवून घेतली आहे, खऱ्या दिव्यांगजनाच्या ताटातले भाकर हिरावून घेतले, असे दिव्यांगजन जर शोधून काढले तर मात्र ते दिव्यांग हिताचं सगळ्यात मोठं काम या मंत्रालयाद्वारे होईल. आणि आम्हाला अपेक्षा आहे की आपण हे काम हिरिरीने आणि पुढाकार घेऊन हे काम आपण करणार आहात. दिव्यांगजनाची हेळसांड, दिव्यांगजनाचा पदोपदी अपमान होतो, दिव्यांगजनावर अन्याय होतो, अत्याचार होतो, त्याच्या व्यंगावर मुद्दाम बोललं जातं.
त्याच्या हे सगळं होत असताना जेव्हा दिव्यांग पोलीस स्टेशनला जातो किंवा एखाद्या कार्यालयात स्वतःची तक्रार करायला जातो, त्यावेळेस मात्र त्या तक्रारीची गांभीर्याने दखल घेतलं जात नाही असं खेदाने म्हणावं लागतं. बऱ्याच जणाला दिव्यांग हक्क कायदा माहीत नाही. पोलीस डिपार्टमेंटला तरी या गोष्टीची जाण असायला पाहिजे. फक्त पोलीस डिपार्टमेंटच नाही तर सगळे अधिकार, सगळे कार्यालय जे की दिव्यांग हिताचे कामं करतात त्या प्रत्येकाने या गोष्टीची जाण व्हायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण मात्र असे काही परिपत्रक, असे काही लेटर्स काढा, प्रत्येक डिपार्टमेंटला लेटर द्या की त्यांना सांगा की तुमच्या कर्मचाऱ्यांना, मग हे जर एसटी महामंडळाला पण हे लागू होतं, तुमच्या कर्मचाऱ्यांना दिव्यांग हक्क कायदा 2016 नेमका काय आहे हे समजून सांगा, त्या कायद्यानुसार दिव्यांगजनाचे अधिकार काय आहेत हे पण समजून सांगा. म्हणजे दिव्यांगजनाला सन्मानाची वागणूक मिळण्यासाठी प्रत्येक ऑफिसमधून मदत होईल. त्या खास करून कलम नंबर 3, कलम नंबर 4, कलम नंबर 7, कलम नंबर 23, कलम नंबर 89, 90, 91, 92 हे जर एवढे जरी कलमाचं जरी नॉलेज त्या अधिकाऱ्यांना दिलं तरी ते खरं दिव्यांगजनासाठीचं महत्वाचं आणि उपयुक्त पाऊल राहील. आणखीन एक गोष्ट सांगतो की प्रत्येक आस्थापनेमध्ये दिव्यांगजनाच्या अडचणी सोडवण्यासाठीचा एक अधिकारी पाहिजे. आपण जर या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला तर आपल्याला कळेल किती आस्थापनेमध्ये अधिकारी आहेत. एसटी महामंडळात कोण अधिकारी आहे दिव्यांगजनाच्या अडचण सोडवणारा? असंच एक उदाहरण घेतोय असंच, तर अशा प्रकारचे अधिकारी त्या ठिकाणी नियुक्त करणं जरुरी आहे. आणखीन एक गोष्ट आहे साहेब, पेन्शन हा मुद्दा असंख्य वर्षापासून बोलला जातोय, वेगवेगळे आंदोलन झाले पण त्या मुद्द्यावर काही होत नाही. आपल्यापर्यंत त्या मुद्द्यावर पण काहीतरी कॉन्क्रीट होईल अशा अपेक्षा दिव्यांग बांधवामध्ये आहे. त्याच्याबरोबर आणखीन एक मुद्दा येतोय घरपट्टीचा, म्हणजे मालमत्ता कर. मालमत्ता कर हा खेड्यातल्या दिव्यांगजनाला 50% मालमत्ता कर माफ आहे, मग तो मालमत्ता कर शहरातील दिव्यांगजनाला माफ का नाही? म्हणजे दिव्यांगजनाचे दोन भाग का, खेड्यातला दिव्यांग वेगळा आणि शहरातला दिव्यांग वेगळा? या दृष्टीने पण आपण काहीतरी प्रयत्न करावा. हे मात्र जरुरी आहे की हे सगळं करत असताना दिव्यांगजन यांच्या हिताच्या गोष्टी त्या मंत्रालयातून होतील अशी मात्र अपेक्षा प्रत्येक दिव्यांगजन आपल्याकडनं ठेवतोय. व्हिडिओच्या शेवटी परत एकदा सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं काम दिव्यांग मंत्रालयातून हे व्हायला पाहिजे, जे बोगस दिव्यांग आहेत, ज्यांनी चिरीमिरी देऊन प्रमाणपत्र घेतलेत, ज्यांनी खोटे प्रमाणपत्र घेतलेत, असले सगळे बोगस दिव्यांग शोधून त्या दिव्यांगाची फेरतपासणी आणि जर ते दोषी सापडत असतील तर कडक सजा, या गोष्टीचं प्रायोजन मात्र आपण करावं, जेणेकरून की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र हा जसं मंत्रालय तयार करण्यामध्ये पहिला राहिला तसंच बोगस दिव्यांग शोधण्यामध्ये पण महाराष्ट्राचा नंबर पहिला राहील आणि त्याच्यामध्ये नाव घेतलं जाईल मंत्री अतुल सावे यांचं.